नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत असून आज आपण बघणार आहोत की रेशीम उद्योगाला आलेले सोन्याचे दिवस. तर मंडळी, गेल्या काही दिवसांपासून आपण काही बातम्या ऐकतो, ते म्हणजे रेशीम बनवणारे आळी कोष बनवत नाही किंवा रेशीम शेतीच्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दलही चर्चा होताना दिसते. परंतु रेशीम उद्योगाला हमीभाव असल्याने आणि रेशीम कोशाला प्रति किलो पाचशेपेक्षा जास्त भाव मिळत असल्याने अनेक जण आता रेशीम शेतीमधून लाखो रुपये कमवत आहे. त्याशिवाय रेशीम उद्योगासाठी आता कर्जसुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहे. दरवर्षी बँकेकडून विविध पिकांसाठी शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते, परंतु रेशीम उद्योगासाठी मात्र कर्ज दिले जात नव्हते. त्यामुळे अनेक रेशीम उद्योग करणारे शेतकरी त्यांना उत्सुक असूनही आर्थिक अडचणीमुळे हा उद्योग करता येत नव्हता. परंतु आता नाबार्डने प्रकल्प अहवाल तयार करून तो सर्व बँकांना दिल्याने या उद्योगासाठी कर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये रेशीम शेती किंवा रेशीम उद्योग वाढण्यासाठी चालना मिळणार आहे. राज्यामधील रेशीम उद्योगासाठी रेशीम संचालनालयाकडून चालना देण्यात येत आहे. रेशीम उद्योगासाठी कर्ज मिळण्यासाठी वेळोवेळी नाबार्डकडे पाठपुरावा करण्यात आला आणि त्याचीच दखल घेऊन राष्ट्रीयकृत बँकांमार्फत कर्ज मिळण्यासाठी नाबार्डने प्रकल्प अहवाल तयार करून तो नुकताच सर्व बँकांना उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे बँकेमार्फत कर्ज पुरवठा झाल्यास शेतकऱ्यांना आता वेळेत उत्पन्न मिळण्यास सुरुवात होईल आणि आगामी काळामध्ये रेशीम उद्योगामध्ये वाढ होण्याचे चित्र निर्माण झालेले दिसेल. बँकांना यापूर्वी रेशीम उद्योगाचा प्रकल्प अहवाल नसल्यामुळे किंवा उद्योगाची फारशी माहिती नसल्यामुळे कर्ज पुरवठा करताना अडचणी येत होत्या आणि या उद्योगासाठी तुती लागवड म्हणजे त्या संगोपनगृह आणि या उद्योगासाठीचं जे साहित्य आहे यासाठी सुरुवातीला मोठी रक्कम खर्च करावी लागते. परंतु शेतकऱ्यांना सुरुवातीची रक्कम खर्च करणे शक्य नसल्याने आणि वेळेत उत्पन्न मिळण्यास अडचणी येत होत्या. रेशीम विभागाने घेतलेल्या या पुढाकारामुळे आता तुती लागवड किंवा संगोपनगृह साहित्यासाठी कर्ज पुरवठा होण्यासाठी नाबार्डने प्रकल्प अहवालच तयार केला आहे आणि त्याचा थकबाकीदार नसलेल्या शेतकऱ्यांना मात्र फायदा होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रकल्प खर्चाच्या म्हणजे नव्वद टक्के कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. साधारणपणे तुती लागवडीसाठी एकरी साठ हजार तसेच कीटक संगोपनासाठी किंवा कीटक संगोपन गृहासाठी साधारणतः चार लाख रुपये खर्च येतो. साहित्यासाठी सदुसष्ट हजार पाचशे रुपयांचे कर्ज मिळू शकते. त्यामुळे जे शेतकरी पात्र आहे त्यांना प्रकल्प अहवाला अभावी किंवा बँक कर्ज देण्यास जी असमर्थता बँका दाखवत होत्या ती आता अडचण राहणार नाही.
गेल्या काही वर्षांपासून बघितलं असेल तर रेशीम कोशाला सोन्याचे दिवस आलेले आहेत आणि रेशीम कोशाला वाढलेल्या दरामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकरी तुती उद्योगाकडे म्हणजे तुती लागवडीकडे वळत आहे. रेशीम संचालनालयामार्फत राज्यात तुती लागवड वाढण्यावर भर देण्यात येत आहे. त्यासाठी आवश्यक असलेली शेतकरी नोंदणीची मोहीमसुद्धा महारेशीम अभियान मागील सात आठ वर्षापासून नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात राबवत आहे. राज्यामध्ये आतापर्यंत पंधरा हजारावरून अधिक शेतकऱ्यांनी सोळा हजार एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर तुतीच्या लागवडी केलेल्या आहेत. त्यातच आता रेशीम कोशाचे सरासरी प्रति किलो जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत दर आहेत. त्यामुळे एका पिकामध्ये सुद्धा शेतकरी आता लखपती होऊन रेशीम उद्योगाकडे आता कल वाढलेला आहे. आता रेशीम उद्योगासाठी ज्या योजना उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचा जे शेतकरी असतील राज्यातील किंवा जे तरुण शेतकरी आहे त्यांनी याचा फायदा घेतला तर रेशीम शेती किंवा या रेशीम उद्योगामधून लाखो रुपयाचं उत्पन्न काढू शकतात. तर मंडळी, हा रेशीम उद्योगावरील व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.